शेतकरी मित्रांनो, ह्या आठवड्याचा हवामान सल्ला आणि कृषि सल्ला आपल्याला कृषि विज्ञान केंद्र तथा जिल्हा हवामान केंद्र यांच्यामार्फत प्राप्त झालेला आहे. तर आपण अ, ह्या सल्ल्यामध्ये काय काय शेतकऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि हवामान कसं राहणार आहे याची चर्चा आपण पाहणार आहोत. चला तर आपण पाहूया.
आजची आपली चर्चा थेट जमिनीतून, थेट शेतातून आलेली आहे. आपल्यासमोर आहे पालघर जिल्ह्यासाठीचं एक कृषी हवामान सल्लापत्रक. हे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल यांनी प्रसिद्ध केलं आहे. पण थांबा, हे फक्त अम, हवामानाचा अंदाज नाही.
बरोबर. हे एक प्रकारचं रणनीती पत्रक आहे असं म्हणूया.
रणनीती पत्रक.
हो. निसर्ग पुढच्या पाच ते सात दिवसांसाठी एक संधी देतोय आणि या संधीचं सोनं कसं करायचं याचा मार्ग यात दाखवला आहे. प्रत्येक सल्ला, मग तो पेरणीचा असो, फवारणीचा असो किंवा अगदी जनावरांच्या पाण्याची सोय असो, तो याच एका गोष्टीभोवती फिरतो, संधी साधणे.
रणनीती पत्रक हा शब्द मला खूपच आवडला. म्हणजे हे फक्त काय करायचं हे सांगत नाही, तर निसर्गाच्या खेळाला समजून घेऊन पुढची चाल कशी खेळायची हे शिकवतं. चला तर मग या रणनीतीचा आपण सखोल अभ्यास करूया आणि पाहूया की या कोरड्या हवामानात काय दडलंय.
नक्कीच.
तर अ, सगळ्यात आधी या संधीचं स्वरूप काय आहे ते पाहूया. हवामान काय सांगतंय? मागच्या आठवडा पूर्णपणे कोरडा गेलाय, म्हणजे पावसाचा एक थेंबही नाही. पुढचं चित्र काय दिसतंय?
पुढचं चित्र खूपच रंजक आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सव्वीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान रात्रीचं तापमान, म्हणजे किमान तापमान, ते कमी होणार आहे.
अच्छा.
ते साधारण एकोणीस ते एकवीस अंश सेल्सिअसपर्यंत खाली येईल, म्हणजे रात्री छान गारठा जाणवेल. पण गंमत अशी आहे की पुढचे दोन दिवस दिवसाचं तापमान, म्हणजे कमाल तापमान, ते जास्त राहील आणि त्यानंतर ते हळूहळू कमी होईल.
म्हणजे दिवसा उबदार हवा आणि रात्री थंडी. यालाच आपण दिवसा आणि रात्रीच्या तापमानातली मोठी तफावत म्हणू शकतो, बरोबर?
अगदी बरोबर.
पिकांच्या भाषेत याचा नेमका अर्थ काय होतो? हीच का ती संधी ज्याबद्दल आपण बोलतोय?
हो, हीच ती संधी. विचार करा, जमिनीत भात कापणीनंतर थोडी ओल शिल्लक आहे. दिवसाच्या उबदारपणामुळे जमिनीचं तापमान वाढतं, जे बियाणं रुजण्यासाठी म्हणजे अंकुर फुटण्यासाठी एकदम आदर्श असतं.
हम्म.
आणि रात्रीची थंडी पिकाच्या अनावश्यक शाखीय वाढीला आळा घालते. दिवसाची ऊब आणि रात्रीचा गारवा हा मिलाप रब्बी पिकांच्या बीजांकुरणासाठी एक गोल्डन पिरियड आहे.
वा.
पत्रक हेच सांगतंय की ही संधी सोडू नका.
वा, म्हणजे अ, निसर्गाने पेरणीसाठी जणू काही मुहूर्त काढून दिला आहे.
ठीक आहे. मग ह्या मुहूर्तावर पेरणी करण्यासोबतच शेतकऱ्यांसाठी काही सर्वसाधारण पण महत्त्वाच्या सूचना आहेत का? अशा गोष्टी ज्या प्रत्येक शेतकऱ्याच्या कामी येतील?
हो, दोन खूप महत्वाच्या सूचना आहेत आणि त्या केवळ सल्ला नाहीत, तर शेती करण्याच्या पद्धतीतल्या मोठ्या बदलाचे संकेत आहेत.
अच्छा.
पहिली आहे तंत्रज्ञानाचा वापर.
दुसरी सूचना आहे पाण्याबद्दल.
रब्बी हंगामासाठी सूक्ष्म सिंचन म्हणजे ठिबक किंवा तुषार सिंचन पद्धती वापरायला सांगितले आहेत.
पाणी बचतीसाठी, बरोबर?
होय, पण त्याचं कारण फक्त पाणी बचत नाहीये.
हे ऐकायला खूपच आदर्श वाटतं, पण सूक्ष्म सिंचन प्रणाली बसवणं हे लहान शेतकऱ्यांच्या आवाक्यात असतं का? त्याचा खर्च मोठा असतो.
अगदी योग्य मुद्दा आहे. सुरुवातीचा खर्च नक्कीच जास्त असतो, पण पत्रक आपल्याला दूरचा विचार करायला सांगतंय. त्यात म्हटलंय की यामुळे कमी पाण्यात, कमी वेळेत आणि कमी विजेत जास्त क्षेत्रावर लागवड शक्य होते.
अच्छा.
विचार करा, तेच पाणी, तेच वीज बिल, पण तुमचं काम जास्त होतंय. हा निव्वळ बचतीचा नाही तर हुशारीने शेती करण्याचा सल्ला आहे.
म्हणजे ही एक प्रकारची गुंतवणूक आहे.
हो, ही एक गुंतवणूक आहे जिचा परतावा जास्त उत्पादन आणि कमी खर्चाच्या रूपात मिळतो. अनेक सरकारी योजना यासाठी अनुदानही देतात, नाही का?
बरोबर. म्हणजे हा सल्ला फक्त पाणी वाचवण्यापुरता नाही, तर शेतीची कार्यक्षमता वाढवण्याबद्दल आहे. चला, आता या रणनीती पत्रकातल्या प्रत्येक पिकासाठीच्या खास चालींबद्दल बोलूया. सुरुवात भात आणि नाचणीपासून करूया, ज्यांची काढणी आता अंतिम टप्प्यात आहे.
हो, हवामान कोरडं असल्याने मळणी करून घेण्याचा सल्ला दिला आहे. पण त्यात एक लहानशी पण अत्यंत मोलाची सूचना आहे.
कोणती?
भात साठवण्यापूर्वी दोन तीन वेळा कडक उन्हात वाळवून त्यातील ओलाव्याचं प्रमाण दहा ते बारा टक्क्यांपर्यंत आणावं.
दहा ते बारा टक्केच का? या आकड्यामागे काही विज्ञान आहे का?
नक्कीच आहे. हे बघा, बारा टक्क्यांपेक्षा जास्त ओलावा म्हणजे बुरशी आणि कीटकांना आमंत्रण.
अच्छा.
जर ओलावा जास्त राहिला तर साठवलेल्या धान्याला आतून बुरशी लागते, ते खराब होतं.
आणि कमी झाला तर?
दहा टक्क्यांपेक्षा कमी ओलावा झाला तर भाताचा दाणा शिजवताना तुटतो, त्याला चांगली किंमत मिळत नाही.
बरोबर.
त्यामुळे दहा ते बारा टक्के ओलावा म्हणजे सुरक्षित साठवणूक आणि चांगला बाजारभाव यांच्यातला सुवर्णमध्य आहे. ही छोटीशी काळजी वर्षभराची मेहनत वाचवते.
आणि अ, भात कापणीनंतर शेत रिकामं राहतं, त्याबद्दलही काही सल्ला आहे का?
हो, कापणीनंतर लगेच नांगरट करून काळी कचरा आणि धसकटं नष्ट करायला सांगितलं आहे.
म्हणजे फक्त जमीन स्वच्छ करण्यासाठी?
नाही, हा सल्ला फक्त जमीन स्वच्छ करण्यापुरता नाही. त्या धसकटांवर आणि काळी कचऱ्यावर किडींची अंडी किंवा रोगांचे जीवाणू लपलेले असतात. नांगरट करून ते नष्ट केल्याने तुम्ही पुढच्या पिकासाठी एक प्रकारे सॅनिटाइज्ड किंवा निर्जंतुक जमीन तयार करता.
वा, म्हणजे पुढच्या पिकाचं संरक्षण आत्ताच सुरू करायचं. आता येऊया रब्बी पिकांकडे. हरभरा हे एक महत्वाचं पीक आहे, त्यासाठी काय रणनीती आहे?
हरभऱ्यासाठी जमीन निवडण्यासोबतच सगळ्यात जास्त भर दिला आहे तो बीज प्रक्रियेवर.
बीज प्रक्रिया?
हो, म्हणजे पेरणीपूर्वी बियाण्यांवर काही संस्कार करायचे.
प्रति किलो बियाण्याला पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा किंवा इतर काही बुरशीनाशकं चोळायला सांगितली आहेत.
हे बियाण्यांचं एक प्रकारचं लसीकरण आहे का?
अगदी अचूक शब्द वापरलात. हे लसीकरणच आहे.
खरंच?
हो, जसं आपण बाळाला जन्मानंतर रोग होऊ नयेत म्हणून लसी देतो, तसंच हे बियाण्याला जमिनीतून होणाऱ्या बुरशीजन्य रोगांपासून, जसं की मुळकूज, वाचवण्यासाठीचं संरक्षण कवच आहे. आणि यानंतर दुसरा डोस आहे तो रायझोबियम जीवाणू संवर्धनाचा.
ओके.
हे जीवाणू म्हणजे पिकासाठी नत्र तयार करणारे छोटे कारखाने आहेत, जे हवेतला नत्र शोषून मुळांना देतात. यामुळे रासायनिक खतांचा खर्च वाचतो.
मला पत्रकात वाल, चवळी, मूग यांसारख्या पिकांसाठी एक विनामशागत पेरणीची पद्धत दिसली. हे नाव ऐकूनच खूप आश्चर्य वाटलं. मशागतीशिवाय शेती कशी शक्य आहे?
ही एक विलक्षण पद्धत आहे आणि ती आपल्या पारंपरिक ज्ञानावर आधारित आहे. यालाच आधुनिक भाषेत झिरो टिलेज म्हणतात.
Zero tillage.
हो. भात कापणीनंतर जमिनीत जी ओळ शिल्लक असते ती वाया जाऊ द्यायची नाही. नांगरट, वखरणी काहीही न करता थेट त्या ओलसर जमिनीत टोकण पद्धतीने बी पेरायचं.
फक्त खर्च आणि वेळ वाचवत नाही, तर ती जमिनीतील नैसर्गिक ओलावा जपते.
अगदी.
हे तर एकाच उपायातून अनेक फायदे मिळवण्यासारखं आहे.
हो ना. आणि यामुळे जमिनीची धूपही थांबते. जमिनीतील सूक्ष्म जीवजंतूंचं जे नैसर्गिक पर्यावरण असतं ते नांगरणीमुळे विस्कळीत होतं. या पद्धतीत ते अबाधित राहतं. ही खऱ्या अर्थाने शाश्वत शेतीकडे टाकलेलं एक पाऊल आहे.
तर रब्बी पिकांची पेरणी तर झाली, पण शेतात जी वर्षानुवर्षे उभी आहेत त्या फळझाडांचं काय? हवामानातील हाच बदल त्यांच्यासाठी काय संदेश घेऊन आलाय, विशेषतः आंब्यासाठी? आंब्याला ताण देण्याबद्दल काहीतरी म्हटलंय, हे ऐकायला जरा विचित्र वाटतं.
हो, पण वनस्पतींच्या मानसशास्त्राचा हा एक सुंदर नमुना आहे असं समजा. आंब्याच्या झाडाला मोहर येण्यासाठी त्याला थोडा ताण देणं गरजेचं असतं.
ताण?
हो, जोपर्यंत त्याला मुबलक पाणी मिळतं तोपर्यंत ते आरामात असतं आणि फक्त पानं वाढवत राहतं, ज्याला आपण शाखीय वाढ म्हणतो. पण जेव्हा त्याला पाण्याची टंचाई जाणवते तेव्हा त्याला संकटाची जाणीव होते.
म्हणजे झाडाला थोडं संकटात टाकल्यावर ते पुढच्या पिढीचा म्हणजे फळ आणि बियांचा विचार करू लागतं.
अगदी तसंच. ते पुनरुत्पादनाच्या अवस्थेत जातं. हा ताण देण्यासाठी झाडाच्या बुंद्याभोवतीची जमीन मोकळी करणे, गवत काढणे, पाणी देणे थांबवणे आणि बागेत उथळ नांगरट करणे असे उपाय सुचवले आहेत.
अच्छा.
यामुळे झाड पानं वाढवणं थांबवून फुलोरा आणि मोहर आणण्यावर आपली ऊर्जा केंद्रित करतं.
निसर्गाची कार्यपद्धती खरंच अजब आहे, हो ना?
हो.
चिकू आणि काजूसाठी पण अशाच काही खास सूचना दिसतायत.
हो, चिकूमध्ये फळातील बी पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी कीटकनाशकांच्या आलटून पालटून फवारण्या करायला सांगितल्या आहेत. म्हणजे एकदा प्रोफेनोफॉस आणि पुढच्या वेळी डेल्टामेथ्रिन.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे किडींना गोंधळात टाकण्याचा प्रकार आहे का? त्यांना एकाच प्रकारच्या हल्ल्याची सवय होऊ द्यायची नाही, जेणेकरून आपली औषधं निष्प्रभ ठरू नयेत.
बरोबर. अगदी. यालाच कीटकनाशक प्रतिरोधक व्यवस्थापन म्हणतात. सतत एकाच प्रकारचं औषध वापरल्यास किडींमध्ये त्या औषधाला सहन करण्याची शक्ती तयार होते.
औषध बदलल्याने तसं होत नाही.
हम्म.
आणि काजूसाठी अधिक उत्पन्नासाठी खतांसोबत एकोणीस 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 या विद्राव्य खताची फवारणी करण्याची शिफारस आहे.
आणि हे महत्वाचं आहे की ही शिफारस दापोली कृषी विद्यापीठाच्या संशोधनावर आधारित आहे.
बरोबर. म्हणजे हा सल्ला कुणीतरी अनुभवाने सांगितलेला नाही, तर त्याला शास्त्रीय प्रयोगांचा आधार आहे.
आता भाजीपाला पिकांकडे येऊया. मिरची, वांगी, टोमॅटो यांच्यासाठी पिवळे चिकट सापळे लावण्याचा सल्ला वारंवार दिला आहे. ही इतकी साधी गोष्ट इतकी प्रभावी कशी ठरू शकते?
त्याचं काय आहे ना, याचं कारण किडींच्या मानसशास्त्रात दडलं आहे.
अच्छा.
रस शोषणाऱ्या अनेक किडी, जसं की मावा, तुडतुडे, पांढरी माशी, या पिवळ्या रंगाकडे नैसर्गिकरित्या आकर्षित होतात. त्यांना तो रंग फुलांचा किंवा कोवळ्या पालवीचा वाटतो.
ओके.
हे सापळे म्हणजे पिवळ्या रंगाची चिकट कागद असतात. किडी त्यावर आकर्षित होऊन बसतात आणि चिकटतात.
पण हे सापळे रासायनिक फवारणीची जागा घेऊ शकतात का?
पूर्णपणे नाही, पण ते फवारणीची गरज नक्कीच कमी करतात. प्रति एकर वीस ते पंचवीस सापळे लावले की आपल्याला दोन गोष्टी कळतात.
कोणत्या?
एक, आपल्या शेतात कोणत्या किडी आहेत आणि दुसरं, त्यांचं प्रमाण किती आहे. हे एक प्रकारे मॉनिटरिंग टूल आहे.
अच्छा, म्हणजे आधी निरीक्षण करायचं.
हो, जर सापळ्यांवर खूप किडी दिसल्या तरच फवारणीचा निर्णय घ्यायचा. यामुळे अनावश्यक आणि अंधधुंद फवारण्या टाळता येतात. हा एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा आत्मा आहे. आधी ओळखा, मोजा आणि मगच गरजेपुरता उपाय करा.
म्हणजे महागड्या औषधांवरचा खर्च वाचतो आणि पर्यावरणाचं रक्षणही होतं. अप्रतिम. आपण पिकांबद्दल खूप बोललो, पण शेती म्हणजे फक्त पिकं नाहीत. थंडीच्या दिवसात जनावरांची काळजी घेण्यासाठी काही खास सूचना आहेत का?
नक्कीच, आणि हा भाग या पत्रकाची संवेदनशीलता दाखवतो.
हम्म.
थंडीत जनावरं कमी पाणी पितात, कारण हौदात साठवलेलं पाणी खूप थंडगार झालेलं असतं. त्यामुळे त्यांना थेट विहिरीचं किंवा बोरवेलचं ताजं उपसलेलं पाणी द्यायला सांगितलं आहे, कारण जमिनीखालून आलेलं पाणी तुलनेनं थोडं कोमट असतं.
किती साधा पण महत्वाचा मुद्दा आहे हा. आणि जर तरीही जनावरं पाणी पित नसतील तर?
त्यासाठी एक घरगुती उपाय सांगितला आहे. पाण्यात थोडं गूळ किंवा मीठ मिसळावं.
ओके.
यामुळे पाण्याची चव बदलते आणि त्यात क्षारही येतात, ज्यामुळे जनावरं आवडीने पाणी पितात. यामुळे त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी टिकून राहते, जे दूध उत्पादनासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
आणि त्यांच्या निवाऱ्याबद्दल, म्हणजे गोठ्याबद्दल?
गोठे बंदिस्त पण हवेशीर असावेत. जमिनीवर कोरडं गवत किंवा भुसा पसरावा, जेणेकरून त्यांना थेट जमिनीचा थंडीचा त्रास होणार नाही. आणि एक पारंपरिक पण अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे गोठ्यात धूर करणे.
धूर?
हो, संध्याकाळच्या वेळी कडुनिंबाचा पाला किंवा इतर पालापाचोळा जाळून धूर केल्याने तीन फायदे होतात. एक, तापमान थोडं वाढतं. दोन, हवा निर्जंतुक होते आणि तीन, मच्छर आणि इतर कीटक दूर राहतात.
खरंच या लहान वाटणाऱ्या गोष्टी जनावरांचं आरोग्य उत्तम राखतात.
तर या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये. या आठवड्याचा मंत्र आहे, निसर्गाने दिलेल्या कोरड्या हवामानाच्या संधीचा पुरेपूर फायदा घ्या, रब्बी पेरणीला वेग द्या आणि फळबागांना आगामी हंगामासाठी तयार करा.
अगदी. आणि हे पत्रक आपल्याला केवळ काय करावं हेच सांगत नाही, तर प्रत्येक गोष्टीमागे का करावं हेही समजावतं.
बरोबर.
आंब्याला ताण का द्यावा, बीज प्रक्रिया का महत्वाची आहे किंवा पिवळे सापळे का वापरायचे. हे पत्रक म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान जसं की ॲप्स आणि सूक्ष्मसिंचन आणि पारंपरिक ज्ञान जसं की गोठ्यात धूर करणे किंवा विनामशागत पेरणी यांची एक सुंदर सांगड आहे.
खरंच, ही सांगडच भारतीय शेतीला अधिक शाश्वत आणि फायदेशीर बनवू शकते. आपण ज्यावेळी आपल्या ताटातलं अन्न बघतो तेव्हा त्या एका दाण्यामागे हवामानाचा अभ्यास, जमिनीची मशागत आणि अशा कितीतरी सूक्ष्म नियोजनाची एक मोठी साखळी असते.
हम्म.
या पत्रकातून त्या साखळीतला प्रत्येक दुवा किती काळजीपूर्वक जोडलेला असतो हेच दिसून येतं.
आणि हेच ज्ञान आपल्याला त्या अन्नाबद्दल अधिक कृतज्ञ बनवतं.
या चर्चेच्या शेवटी एक विचार माझ्या मनात येतोय. हे पत्रक आपल्याला दाखवतं की आपण तंत्रज्ञानाच्या मदतीने निसर्गाच्या लहरींचा किती अचूक अंदाज बांधू शकतो आणि त्यानुसार आपलं नियोजन करू शकतो.
हो.
पण माझा प्रश्न असा आहे की निसर्गाचा अंदाज बांधण्याच्या या प्रक्रियेत आपण निसर्गाचा ऐकायला शिकतोय की फक्त त्याला मॅनेज करायला? या पत्रकात दिलेले काही सल्ले, जसे की विनामशागत शेती किंवा झाडाला ताण देणे, हे निसर्गाचा ऐकण्याचे प्रकार आहेत. तर दुसरीकडे ॲप्स आणि अचूक फवारण्या हे त्याला मॅनेज करण्याचे. कदाचित यशस्वी शेतीचं रहस्य या दोन्ही गोष्टींच्या संतुलनातच दडलं असेल का?